मित्रांनो पाणी आलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. शेतातलं पाणी मित्रांनो या ठिकाणी पाणी आत गावामध्ये पाणी शिरलेलं आहे मित्रांनो. प्रत्येकाच्या मला प्रयत्न करत आहे. नेटवर्कचा थोडा प्रॉब्लेम. ते संपूर्ण मित्रांनो कमरेच्या माझ्या छातीत पाणी आहे मित्रांनो या ठिकाणी. मी मदत आलेलो आहे मित्रांनो. चॅनल कोणी सबस्क्राईब करा. हे आमची म्हणणी. तर मित्रांनो पाहू शकता पाणी काढून देण्यासाठी जेसीबी आलेली आहे आपल्या गावात. ते संपूर्ण पाणी मित्रांनो मारुतीच्या चले पाहू शकता तुम्ही. संपूर्ण वसमत आमच्या सातेफळ गावातल्या शिवारातल्या संपूर्ण शेतातलं पाणी मारुतीच्या मंदिरापासून गावामध्ये चाललेलं आहे, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो आपला नेटचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मी जास्त गावात जात नाही. नेट चालत नाही मित्रांनो, व्हीआयला नेटवर्क नाही आमच्या. तर कोणाचं नेट भेटलं तर मी 100% व्हिडिओ आतमध्ये करेन. आमच्या गावामध्ये मित्रांनो खूपच पाणी झालेलं आहे, तर पाहू शकता. चला तुम्हाला दाखवतो, शेतातलं पाणी येत आहे आमच्या मारुतीच्या मंदिरा पाठीमागून गावामध्ये चाललेलं आहे. मित्रांनो मारुती मंदिर आहे, मारुती पाहू शकता तुम्ही, पाऊस गावामध्ये आलेला आहे. ते या ठिकाणी शेतातलं पाणी आलेलं आहे मित्रांनो. समोर उजव्या साईडला मित्रांनो पाणी गावामध्ये कमेंट मध्ये सांगा मित्रांनो. पाहू शकता गावामध्ये दाखवतो तुम्हाला, गावामध्ये आतमध्ये दाखवतो. हे मारुतीचं मंदिर संपूर्ण त्यातलं पाणी आमच्या गावामध्ये गावस्थानाकडे येत आहे, पाहू शकता तुम्ही. आमच्या गावामध्ये पाहू शकता मित्रांनो. थोडा नेटचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे मी व्हिडिओ थांबलेला होता. तर समोर पाहू शकता तुम्ही पाणी मित्रांनो आमच्या देवस्थानाच्या पायरीपर्यंत पाणी आलेलं आहे. चला लावूया मित्रांनो.
इकडे इकडे माणसं घे इकडे.
तर आमच्या गावातले नागरिक आहेत, पाहू शकता या ठिकाणी. रात्री किती वाजल्यापासून पाऊस सुरू झाला हो? रात्रपासून पाऊस चालू आहे ना? तर मित्रांनो रात्रपासून पाऊस चालू आहे. तर सकाळी उठून बघलं तर संपूर्ण लोकांच्या घराने मित्रांनो पाणी शिरलेलं आहे.
गावानं घरानं पाणी
तुम्हाला दाखवतो, हे आमचं देवस्थान आहे. देवस्थानाच्या बाजूला तुम्ही पाहू शकता संपूर्ण शेतातलं मित्रांनो पाणी या ठिकाणी आमच्या देवस्थानापर्यंत आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, दाखवतो तुम्हाला. चला मित्रांनो लावूया. चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर पाहू शकता मित्रांनो,
आकाश इकडे इकडे फिरू एकदा गावाकडे.
हे गावात पाणी शिरले म्हणा.
महाराज इथं थांबा.
हे इतकी पब्लिक येऊन बसली म्हणा रोडावर, समजे गावानं पाणी शिरलेले, ह्या गावानं पाणी शिरलेलं आहे म्हणा.
संपूर्ण मित्रांनो आमच्या गावातल्या शेतकऱ्याचं शेतातून मित्रांनो पाणी गावामध्ये आलेलं आहे, तर तुम्ही पाहू शकता.
ह्या शेताला पाणी घुसून समजे लोकांचे धाना फिना चक वाहून गेले म्हणा.
चला मित्रांनो लाईव्ह या पाहू शकता आमच्या सातेफळ गावामध्ये, वसमत तालुक्याचं मित्रांनो सातेफळ गाव आहे. त्या गावामध्ये मित्रांनो रात्रभर पाणी पडलेलं आहे, त्यामुळे संपूर्ण आमच्या गावातल्या लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. तर पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी संपूर्ण देवस्थान आहे आमचं. तर हे संपूर्ण मित्रांनो पाठीमागून उजव्या साईडने मित्रांनो पाणी आमच्या देवस्थानाच्या समोर येत आहे, पाहू शकता.
रस्त्याचं इकडं
डोंगरा इतका कमर इतकं पाणी आलेलं आहे मित्रांनो.
या इकडे पाणी गावात आले ते.
मित्र चला लाईव्ह या मित्रांनो, चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर पाहू शकता मित्रांनो तुम्ही आज आमच्या गावामध्ये मित्रांनो रात्रभर पाणी पडल्यामुळं गावामध्ये खूपच पाणी आलेलं आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही लाईव्ह या. मित्रांनो तुमच्याकडे पाऊस चालू आहे का आणि वसमत तालुक्यातून कुठून व्हिडिओ पाहता ते कमेंटमध्ये सांगा मित्रांनो, कमेंट करा. त्या ठिकाणी मित्रांनो हे सातेगावला जाणार रस्ता आहे, सातेगावला जाणार मित्रांनो रस्ता आहे. चला लावूया मित्रांनो. व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा मित्रांनो. आणि या ठिकाणी आमच्या गावामध्ये शेतकऱ्याचं खूपच नुकसान झालेलं आहे. परतीचा पाऊस मित्रांनो रोजच पडत आहे मित्रांनो, पाहू शकता संपूर्ण पाणीच पाणी झालेलं आहे.
मायला काही बोलू तुझी लाईन उतरली अवघड.
लावूया मित्रांनो, तुम्हाला दाखवतो संपूर्ण गावात पाणी शिरलेलं दाखवतो मित्रांनो. समोर पाहू शकता आमचं देवस्थान मारुती आहे आणि दुर्गादेवीची पण आमच्या गावामध्ये दुर्गादेवी पण बसवलेली आहे, पाहू शकता तुम्ही. दाखवतो तुम्हाला आता गावामध्ये दाखवतो,
मैं गिर गई पानी में.
युट्यूबला टाकायलो, पाहू शकता मित्रांनो. लावूया मित्रांनो. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या कुठून तुम्ही व्हिडिओ पाहता ते कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्या गावामध्ये असं पाणी झालेलं आहे का, तर पाहू शकता.
मित्रांनो, आज लाईव्ह येण्याचा उद्देश म्हणजे पाहू शकता आमच्या गावामध्ये मी सकाळी उठले की पाहिलं मित्रांनो, पाऊस पाऊस झालेला आहे, त्यामुळे मी लाईव्ह व्हिडिओ बनवत आहे, लाईव्ह तुम्हाला दाखवत आहे. आमच्या गावामध्ये ढगफुटी झालेली आहे मित्रांनो. रात्रीपासून पाऊस चालू आहे, आता पण पाऊस चालू आहे मित्रांनो. पाऊस का कमी होईना झाले, तर पाणी पाणी झालेलं आहे मित्रांनो. पाहू शकता संपूर्ण गावामध्ये घराघरामध्ये पाणी शिरलेलं आहे मित्रांनो. थोडा नेटचा प्रॉब्लेम असल्यामुळे जास्त का दूर जाईन झालो. दाखवतो तुम्हाला संपूर्ण गाव दाखवतो मित्रांनो. आमच्या पाण्यानं संपूर्ण गावामध्ये पाणी आलेलं आहे. तर कमेंट आलेली मित्रांनो कुठे, तर मित्रांनो सातेफळ गाव आहे वसमत तालुक्यामध्ये, जिल्हा हिंगोली आहे. वसमत तालुक्यामध्ये रात्री मित्रांनो ढगफुटी झालेली आहे. तर पाहू शकता या ठिकाणी पाणीच पाणी झालेलं आहे गावामध्ये. बाबासाहेब गुटे यांनी कमेंट केलेली आहे मित्रांनो. हाय.